नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. कागवाडहून उगार साखर कारखान्याकडे ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्याकडेला पलटी झाल्यानं रस्त्याच्या बाजूस जाणाऱ्या तीन शेतमजूर महिला जागीच ठार झाल्या. एक जणाची परिस्थिती गंभीर जखमी आहे. दुर्घटना कागवाड तालुक्यातील शेडबाळ इथं आज दुपारी 12च्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कागवाडहून उगार साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक KA 71 T 1925 ट्रेलरचे चाक तुटून ट्रेलर उलटल्यानं रस्त्यावरून जाणाऱ्या शेतमजूर महिला चंपा लखापा तळकट्टी, भारतीय वडराळे, मालू रावसाहेब ऐनापुरे या तिघी जागीच ठार झाल्या, तर शेकवा नरसप्पा नरसाई गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर निदेशनाच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. त्यांची स्थिती चिंताजनक असल्याचं सांगण्यात आले. शेतातून काम करून घरी परतणाऱ्या महिलांवर ट्रेलर उलटल्यानं मृत्युमुखी पडण्याच्या दुर्दैवी घटनेमुळे कागवाड तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. अपघातातील मयत महिला रोज मजुरीसाठी शेतकामाला जात असतात. सध्या उन्हाळा सुरू असल्याने सकाळी लवकर जाऊन दुपारी 12 वाजता घरी परतत असताना घडलेल्या घटनेनं त्यांच्या कुटुंबियांना केलेल्या घटनास्थळी आक्रोश हा हृदय पिळवटणारा होता. अपघाताची माहिती समजताच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली. अपघात घडल्याचं लगेच कळताच दक्ष नागरिकांनी जेसीबी मागून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता तिघेही मृत्युमुखी पडल्याचं निदर्शनास आले. अपघातातील तीनही मयतांच्या मागे पती, मुले, मुली, सुना, नातवंड असा परिवार आहे. रोजंदारीवर उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबावर काळानं घाला घातल्यानं उपस्थितांना अश्रू अनावर झाले. सदर घटनेची नोंद कागवाड पोलिसात झाली आहे. उपनिरीक्षक MB Biradar यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दरम्यान आमदार राजू कागे यांनी घटनास्थळाला भेट देत अपघातातील दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त करून मयताच्या कुटुंबियांचं सांत्वन केले. SB न्यूजसाठी राजू कोळी. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.